हाय, काय करतोय? खोक्या आलं काय नू? अरे हाय हाय हाय, कार काय करतोय? जेवतोय. तुला जेवायचं का? हो. काय घरी जेवून ये, आले जेवाय. मला नाही भूक, खा तूच. खादाड्या खा, खाऊन खाऊन झालाय ढोला. गप, मी डोला तर मग तू लुकडा खातो तेवढं कुत्र्या पुढं टाकतो. हॅ गबस बरं, काय खातोय? भात. मी तर आज पॉपकॉर्न खाल्ली. गबस, काय बी सांगतय. सकाळीच पॉपकॉर्न खाल्लीत. मग मला सांग, पॉपकॉर्न कढईत टाकल्यावर उड्या खाऊन मारतात बरं, सांग बरं लवकर. मग तू कढईत बसून बघ, तुला आपोआप समजेल. गप. हा बघ माझा मोबाईल. मस्त मोबाईल आहे. कुठून घेतला? विकत नाही घेतला, मला धावण्याच्या शर्यतीत बक्षीस भेटलाय, बक्षीस. किती जण होते धावायला? जास्त नाही, आम्ही दोघं, मी आणि मोबाईल दुकानाचा मालक. मी पुढं, मालक माग, मी पुढं आणि मालक माग, आणि त्या शर्यतीत मी जिंकलो. म्हणजे तू चोरी केली? चोरी नाही, फक्त मी दुकानदाराला म्हणलो मी एक फोटो काढतो. मग मी मोबाईल हातात घेतला आणि तसंच पळून आलो. मी दुकानदाराला सांगितलं मी एक फोटो काढतो, तेव्हापासून मी जिथं दिसन तिथं दुकानदार माझ्या मागं पळतोय. पण तेव्हापासून हा मोबाईल आणल्यापासून हा मोबाईलच चालू व्हाय नाही, कस काय काय माहित. तिकडं जी बरं, मी बघतो त्या मोबाईलला काय झालंय. दे थांब बरं, मी बघतो काय झालंय. अरे डमी फोन आहे ह्यो, आलंय तिथला डमी फोन घेऊन. ह्यो फोन फक्त तिथं दुकानात दाखवी, तिथं असला फोन पाहिजे का? आलंय डमी फोन उचलून मला सांगतोय. बरं ती फोन जाऊन दे, पण तिकडे बघ, टुक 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 टाकला माणूस, टाकला माणूस. गपई हळून बोल, तो ऐकन सगळं तू म्हणलेला. त्याला माहित नाही होय तो टाकलाय. हायला नसलं माहिती त्याला सांगावं लागून राव तो टाकलाय म्हणून. हिथं जरा येडच दिसतंय. चला बा आपलं जातो लवकर, नाही तर परत काय हो, जातो मी लवकर. ए जाऊ का मी? जातो आता मी. पय कशाला आलत का पय.
有人。